नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आपल्याला उन्हाळा स्पेशल थंडगार लस्सी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे अर्धा लिटर दूध मी रात्री तापवून त्याचे दही लावलेले आहे. ही साखर घेतलेली आहे, ही दुधावरची साई आहे, वेलची पूड, थोडं बदामाचे काप घेतलेले आणि गुलाब पाकळ्या घेतलेल्या आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण हे दही आहे, या विस्करच्या सहाय्याने आपण दही फेटणार. हे दही आपण मिक्सरला बारीक नाही करायचे, एकदम पेस्ट करून घ्यायची या दह्याची. थोडा वेळ लागतो, जास्त वेळ नाही लागत, पण एकसारखं हलवून घ्यायचं. आता आपण हे दही फेटून झालेलं आहे. हे मी 4 चमचे साखर मिक्सरला अशी बारीक करून घेतलेली आहे. लस्सीची गोडी आपल्याला कितपत पाहिजे त्या पद्धतीने आपण साखर घालायची. मी या चमच्याने 4 चमचे साखर घालून घेते. अर्धा चमचा वेलची पूड घालू, परत हे फेटून घेऊ. हे दही मी फ्रीजला ठेवलं होतं, त्यामुळे मी बर्फ घालत नाही आहे. माझं दही एकदम थंड आहे. आता आपलं हे दही फेटून झालेलं आहे. आपली साखर पण विरघळलेली आहे. हे 2 ग्लास घेऊ आपण. लस्सीचा दाटसरपणा तुम्हाला कितपत हवा, कमी जास्त ते तुम्ही त्यावेळेला करू शकता. एकदम दाटसर अशी आपली लस्सी तयार झाली आहे. खूप छान दिसते. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. वरून थोडंसं मलाई घालू, थोडे बदामाचे काप घालू आणि 1-2 गुलाबाच्या पाकळ्या. उन्हाळ्यामध्ये ही अशी लस्सी प्यायला खूप छान वाटते, मनाला समाधान मिळतं. नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपली लस्सी तयार आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.